वर्ष यावर्षीसुद्धा आमच्या गावामध्ये प्रीमियर लीग आयोजित केल्या आहेत, तर त्या आजपासून सुरुवात आहे. तर तुम्हाला आता व्हिडिओ दाखवतो पुढे कशा प्रकारे उद्घाटन झालं, ते कसा खेळतात ते आपल्याला या व्हिडिओमध्ये नाही दाखवणार येणार. उद्घाटनाचा जो कार्यक्रम आहे तो आपण या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करा.
मी केला
कोणताही कार्यक्रम असला की देवाला अगरबत्ती ही लावायलाच लागते, कारण कुठलीही दुर्घटना होऊ शकते त्याच्यासाठी. मित्र हो, यो आमचा स्टेज का काय सांगतो तो स्टेज JPL premier लीगचे हे दुसरं वर्ष, सेशन 2. तर मित्रांनो, आता कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे. त्यासाठी सगळे खेळाडू हे एकाच ठिकाणी मैदानावर जमलेत. मागं व्हॉइस देण्याचा एकमेव कारण म्हणजे त्यावेळेस मला जरा आलशी आलेली.
अरे स्टँड नाही मिळत. तुमचा आता व्हिडिओ घेतो मस्तपैकी.
सॉरी, मी जरा गेलेलो स्कोअरबोर्ड आणण्यासाठी, त्याच्यासाठी.
वेळा बिळा आहेस का काय मरायचं आहे?
इकडे यांचं सगळ्यांचं डिस्कशन चालू आहे, कोण कुठे उभे राहायचं. कोणी बोलतात सर्कलला उभे राहायचं, कोणी गेल्या वर्षी स्पीचवरच उभे राहिलेल्या यावर्षी सर्कलला उभे करण्याचा त्यांची फुल तयारी आहे.
उद्घाटनाला सुरुवात करायची आहे.
फार भेटका
शिवप्रतिमेचं पूजन करून आपल्या या स्पर्धेची सुरुवात होत आहे.
अरे कोण?
छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला पुष्पहार चढवून आणि श्रीफळ फोडून स्पर्धेची सुरुवात करायची आहे.
अरे मुगल्या अशा दिसत असतं का मोठी दिसत.
थोडा वेळ घेत आहोत उद्घाटन.
हां हां हां
एक बॅट आण ना अजून.
पण अगरबत्ती नाही
शी आहे ना.
बॅट आण रे.
चष्मा लावायला लागेल, लागेल.
बॅट आण, बॅट आण.
एक
एक आण, कोणची पण आण एक.
ये आणले आणले.
ये ते कसं आहे, अंग धवेल असं दिसे ना का नाही?
हो हो, मला पण ते चष्मा थोडा वेळ लावा.
दे ना बेस काय.
कॅमेऱ्यात हे बस चष्मा.
फोटो पण पडत आहे ना?
नाही, अजिबात नाही. फटवाला कॅमेरा हा ना, पण ते आणतात कॅमेरा कुठे ठेवला आहे आता.
आपण ते जी खेळ हे जागा त्याचं नाव घे ना लाव.
तेच
ना आपले सांगा खेळाडूला काय आहे?
दुखापत नाही झाली पाहिजे एवढा सांग. तुझा तर सेना असतो, कोण आहे दुसरा?
सेहना तुझा आहे आता.
डोकर असा एखादा असताना जर सेहना माणूस
तो टाइम फार घालवतो.
त्याला जाऊ ते.
शेवटी तो सेहना तो सेहना.
एकदम सेहना पण नाही पाहिजे.
2
ये.
पाण्याची बाटली आहे का रे तिकडे?
मग असा व्हिडिओ घे विषय त्यांचा असा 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 असा
फार हिंडायला लागेल.
पाणी आहे का तिकडे? पाणी
तसा दूरचे घे ना, म्हणजे हा हे करायला सांग सा.
मागून पण घे,
यो
एक पुढून घे ना, एक मागून घे.
फार हिंडायला लागेल ना,
एक जना पाय मामा मागतात, या दुसऱ्या पाय देस.
झुम नाही होय ना त्यात.
आता ये तोड ना मध्ये
पुरं
ठेवा आता.
मध्ये तोड
अरे फोटो पाडाय कोण नाही आला.
पाणी नाही करत जा.
येईल
टोपा
यो इष्टमला लावायचा काय?
माग आहे त्याला कोणते?
यो इष्टमला लावायचा.
हां
येत पण तू
हां हां
सगळा फोटो जरा तर
ठेवायला लागेल.
नाही जत्रेत तिकडे आता विचार तर महाग सांगा.
माझं पण कारण ते दरवाजा आहे ना शिवाजीचा.
दरवाजा
लावायचं
शिवाजी महाराज.
पाहिजे
शिवाजी महाराज आहे तर काय लावायचा एकूच एकूच गाठण देस.
एकदम
गोगल दे ना
नको ना, अरे निघेल ते डोल्याहून असा.
अरे पण माझे डोल्यावर माराय पुरी रे. गोगल दे माझ्याकडे जाऊ
तुला पन्नासवाला चष्मा नाही घेता येत?
आहेत ना माझ्याकडे तीन तीन आपण आणेल नाही.
आणायचा ना अशी.
चला घे एक नारेल देव देवलात घालवतोस नाही दोन हात.
हा माझे ये लावून येईल.
हा टाक ना
जवळ थोडा पुढे
परदेश आहे
हा नारळ घे ना.
सर्वांनी टाळ्या वाजवायच्या आहेत. बोला छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.
अरे संभाजी महाराजांचा घे, आज पिक्चर रिलीज होल.
तरी माहित नाही
अजून तो बिचारा पाहणार नाही करत.
नाही.
प्रतिमेचं पूजन झालेलं आहे आणि नंतर राष्ट्रगीत होईल.
नको
काय राष्ट्रगीत घे असं.
प्रदीपकडे आहे पाय ना,
राष्ट्रगीत
तुझी काय आहे
विशालकडे आहे.
माझे का नाही म्हणजे
जा विशाल हवा पाय.
नाही, माझे का म्हणजे
ती थोड्या पडते ना मॅच आहे ओके.
अय जात तशी जाणी. अय राष्ट्रगीत पण.
हा अर्थ मग त्या हिल जवळ जवळ बसा जरा.
राष्ट्रगीताला सुरुवात होत आहे. 2 मिनिटं उभं राहून त्यांना श्रद्धांजली व्हायची आहे. या घटनेमध्ये 47 CRPFचे जवान शहीद झाले तर 70 पेक्षा अधिक जखमी झाले. तर सर्व जवानांची आठवण म्हणून 2 मिनिटं उभं राहून श्रद्धांजली व्हायची आहे त्यांना. ओम शांती, ओम शांती, ओम. Thank you.
त्याला घ्यायचं केलाय तुम्ही त्याला काय कोणाला कसे केलाय बरं ते बाहेर लावायचं फिल्डिंग
कोण? अरे नाही होतं काय त्याला? अरे नाही होतं काय?
ते दोन बॉल आता तर म्हणजे एक घ्या, दोन बॉल त्याचे.
नमस्कार साहेब.
काढलास ना?
हो काढीला ना.
परवीन
जरा टॉर्च
बॉलर किती?
अक्षा
टच करा ना.
तुझ्याकडे दोन टोप्या होत्या ना व्हाईट वाल्या?
कॅप्टन कुठे गेला?
कॅप्टन ये
अरे आमचा कॅप्टन इकडे
कोण? अजय कुठे गेला?
नाना फेके, नाना फेके करा.
हा
चल ना.
ए घे अंपायर.
अरे बॅट खाली ठेवून बॉल घे.
चल पाणी चल चल पाणी पिया. अजय
हो
आहे ना.
ए अंपायर कोण हा दुसरा?
यो आहे ना टी शर्ट पहा ऐकतील ते समजेल.
घे सर.
गट्टा क्या करने का?
शिका
चला बरं.
डिसिजन घ्या.
चला उठा 2 मिनिटात.
ए टी शर्ट
रोमन.
हा.
टेन्शन आहे, कॅमेरा आहे ना.
आहे ना. अरे बस.
सगळा खुपी आपण या करून ठेवू.
फिल्डिंग आहे काय गरम आहे का बॅटिंग?
फिल्डिंग आहे ना
मग तुमच्या काय बॅटिंग.
नाही, फिल्डिंग आहे, बॅटिंग नको लगेच.
बॅटिंग पण तिथे फिल्डिंग.
ग्राउंड ग्राउंड रे.
आमचा डिसिजन फिल्डिंग.
आपले जाऊ ना.
आपले दिसून होते.
Like comment share.
तो अजय भाई घरी देवा दाखवतेस बॅट ना तो.
हातात टाक सगळा चाव्या मोबाईल.
शाबास. अरे मी येईन ना मग, टेन्शन काय करे.
तुझ्यासाठी.
ए भाई लगा ले इसको. ऊन पण आहे रे डोळे.
तुमची फिल्डिंग काय?
हा फिल्डिंग ये ना साईडला असं अंपायर ना ते आमच्या साईडला या.
चला मग.
लक्ष्मी ब्रदर आहे ना.
युट्यूब या.
श्रियान
ए अंपायर गेलास ना?
अंपायर चिक्की खाली अंपायर. हा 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 हा.
लाईन शिर राहा ना का कसं?
हा चालेल, कसं करू.
शेड्यूल करून नाही पाहिजे रोहित नाही.
या.
मोबाईलला पाठवलं. हा, लक्ष्मी ब्रदर टाक.
शेवटचा मीच.
बस, काहीच नको करू पुढचं, काहीच नको करू तिकडे.
होय.
श्रियान 11 हे साईडला.
काय ते दे ना, रिक्षा घ्यायला जायचं आहे, रिक्षा घ्यायला जायचं.
याचा.
अरे तुम्ही फार चिकन दिसता.
फक्त दोन ओव्हर एक दोन असं रन ठेवा ना मग आम्ही
दाखव ट्रॉफी आपल्या जायशेत.
हे अंपायर तो अनिल पंप.
एक हॅलो, एक पंच.
काय काय दिसत ते?
बरोबर तर मोबाईलच बरोबर दिसेल.
नाही.
का?
झुमलेच नाही ना मला.
घेऊन टाक झुम.
त्याला नाही रे झुम.
जायसेच एक्सप्रेस बॅटिंग.
ड्रॉप केलेला आहे.
आम्ही जिंकलो तरी आमचं सापण जर जिंकलो.
बघूया पुन्हा एकदा राईट आर्म over the wicket, spin, थोडासा स्पिन, पेस स्पिन बॉलर आणि कदाचित हातामध्ये बॉल आला असता तर विकेट असता, परंतु आतापर्यंत दुसऱ्या चेंडूचे दोन चेंडू टाकून झाले, दुसऱ्या ओव्हरचे दोन चेंडू टाकून झालेले आहेत.
लगेच ना रे.
तिसरा चेंडू मला वाटतं आणि निर्धाव असा चेंडू मला वाटतं धावांमध्ये भर होते. धाव संख्या जाऊन पोहोचते ती 15. आतापर्यंत एक गडी बाद 15 धावा.
घे घे. ए यो यो हनी सिंग सांगू.
आणि आता मात्र या चेंडूवरती सचिन थोडासा 4 धावांनी खर्च केला.
यो स्वप्नील बटले, यो जितेश सेठ.
साले ये साले साले
या चौथ्या चेंडूवरती 4 धावा आणि दुसऱ्या
आले साले तू
तिकून पण आहे का रे?
चेंडूवरती 1 धाव, अशा प्रकारे 5 धावा, तब्बल 5च धावा खर्च केल्यात आतापर्यंत. सुंदर अशी गोलंदाजी म्हणावी लागेल. आणि पुन्हा एकदा मारला चेंडू संतोष, पुन्हा एकदा drop
कॅच आहे आता परत.
धर मला या जमाना धर.
catch, once again drop catch. आणि अशा प्रकारे थोडासा
कॅची आलाय मस्त.
तेच मेन होते दोन.
त्याच्यात का रे दोन्ही तो आता फार खेळेल तो आता.
पुन्हा एकदा 2 धावा, काही रोखू शकला नाही. आणि दोन जीवदान,
तर आम्हाला हरवला आहे.
दोन जीवदान दिलेले आहेत.
काय रवला नालायक आहे दिसव ना तिच्या.
हे नालायक आहे, हरवला.
आणि once again catch drop, back to back.
हा फार आम्हाला पालिश करून दाखवत आता.
सचिनच्या गोलंदाजामध्ये आतापर्यंत 4 कॅचेस ड्रॉप झालेले आहेत. सुंदर अशी गोलंदाजी म्हणावी लागेल सचिन यांची.
देवा लागेल देवाला.
मंगाला गेला.
आता यांचे देवराम.
गलासा खपले रे.
हा ना.
जे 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 पुढे
थोडं दे. दे ना गलासा.
जे पुढे जिंकत हा तेच माग मारत हा.
गेल्या वर्षी आम्ही दोन जिंकलो बरोबर ना, मग डायरेक्ट डिक्रायला.
भारी मध्ये रन रेट थांबेल होता, पण याने पंड्याने फार माझोड काढले.
तो शेवटला कसा काय ठेवला काय नाही.
बरोबर ठेवेल तेच मी सांगा, एक जण मागे पाहिजेच, एक जण ठेवायच पाहिजे.
एक होता पण त्याला मग.